येराबारा धबधब्यात युवकाचा बुडून मृत्यू. यवतमाळ तालुक्यातील येराबारा धबधब्यात दोघे बुडाले. एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू. सुट्टीचा दिवस असल्याने येलाबारा धबधब्यावर पोहण्यासाठी गेलेल्या दोघे जण बुडाले. त्यापैकी सचिन प्रधान वय 21 वर्षे याचा मृतदेह सापडला, तर देवराव गेडाम वय 23 वर्षे याचा शोध सुरू आहे. यवतमाळ तहसील प्रशासनाने दुसऱ्या तरुणाचा शोध सुरू केला आहे. धबधब्यात दोघे बुडाणारे दोघेही घाटंजी येथील असल्याची माहिती आहे.
हातपाय कुठलंच काय?